लोकांचा काय रोष होता, काय काय नाव होतं मुलीचं, कुठे जात होते, कसा ऍक्सिडेंट?
आज अ, सकाळी एक अ, सहा वाजेच्या दरम्यान एक सतरा वर्षाची मुलगी होती. अ, ते ऍक्सिडेंट झालेला आहे आणि अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने अ, त्या विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे ऍक्सिडेंटमध्ये. आणि अ, त्यानंतर या काही गोष्टी अशा लक्षात येत आहेत की इथे रोड प्रशस्त आहेत, परंतु अतिक्रमण केल्यामुळे रोड खूप नॅरो झालेले आहेत, अरुण रुंद झालेले आहेत आणि त्यामुळे वारंवार काही ऍक्सिडेंटच्या घटना इथे होताना दिसून येत आहेत. तसेच स्थानिक नागरिकांचा असा देखील रोष आहे की इथून काही रेतीच्या टिप्पर असतील किंवा जे बोलेरो असतात त्या ओव्हरलोड करून आणि रॅश ड्रायव्हिंग करत इथून जात असतात, त्याच्यामुळे देखील बऱ्याचदा सामान्य नागरिकांना ऍक्सिडेंट होत असतो, अपघात होत असतो. तर यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात येत आहे की जी हेवी ट्रॅफिक आहे त्यांना हे जे रेसिडेन्शियल रोड आहेत, छोटे रोड आहेत, इथून प्रतिबंध करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या अनुषंगाने ट्रॅफिक डिपार्टमेंट सोबत अ, आम्ही समन्वय साधून कुठे बॅरिकेडिंग करता येईल, कुठे नाकाबंदी लावता येईल ते पॉईंट्स आम्ही आयडेंटिफाय करत आहोत. तसेच जो अतिक्रमणचा विषय आहे, अ, जो रस्त्यावर काही भाजीपाला विक्रेते असतील किंवा असं मला आता हेही समजलंय की खरबी चौकात काही असे कबाडीवाले आहेत जे अवैध आहेत आणि त्यांनी देखील बऱ्याच प्रमाणात जागा काबीज करून ठेवलेली आहे, की आम्ही एन एम सी सोबत कॉर्डिनेट करून त्यांना आजच नोटीस सर्व करतो आणि त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई कशी करता येईल आणि हे रस्ते कसे मोकळा करता येईल याच्यावर आम्ही फोकस करणं सुरू करतोय.
सर, ऍक्सिडेंट झालेला आहे, अशा वेळेस त्या बस चालकावर कुठल्या प्रकारचा गुन्हा नोंदवण्यात येणार आहे, काय सांगाल?
नाही, बस चालक जो आहे तो डिटेक्ट झालेला आहे आणि ते आपल्या ताब्यात पण आहे. त्याच्यामध्ये सदोष मनुष्यवधाचाच गुन्हा नोंदवण्यात येणार आहे आणि त्याप्रमाणे ऍक्सिडेंट झालेला आहे त्या- आणि त्यांची इथे काही फुटेजेस वगैरे अवेलेबल असतील तर त्याच्यामध्ये नक्की कशा प्रकारे ऍक्सिडेंट झाला ते देखील आम्ही बघणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जे सर्वात सिरियस ऑफेन्स आपण रजिस्टर करतो ऍक्सिडेंटच्या केसमध्ये तोच गुन्हा आपण दाखल करत आहोत. प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
शेवटचा प्रश्न होता की पूर्व नागपूर जेवढे मोठे चौक आहेत, किंवा खरबी म्हणा किंवा अ, पारडी म्हणा किंवा अ, चंद्रनगर, हे सगळं अतिक्रमणच्या विषयात सापडलेलं आहे, त्यामुळे जनतेला त्रास होतोय. काय अतिक्रमण मुक्तही चौक होणार आहेत का आता तरी?
नाही, अ, अतिक्रमणचा जो विषय आहे हा इंटर डिपार्टमेंटल विषय असतो. आणि त्याच्यामध्ये मागे माननीय सीपी रवींद्र सिंगल सर यांनी मिटिंगही घेतली होती आणि पोलीस आणि एन एम सी प्रशासन यांनी एकत्र येऊन याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणचं अतिक्रमण देखील काढलेलं आहे. जसं आपण सांगितलं की अजून देखील काही चौक आहेत की जिथं विशेष लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. या घटनेच्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा सीपी सरांना, म्युन्सिपल कमिशनर सरांना या गोष्टी निदर्शनास आणून देतो आणि इथे एक ऑल आउट एफर्ट सगळ्यांनी एकत्र येऊन इथलं अतिक्रमण काढण्याची गरज आहे, ते देखील आम्ही आता प्रायोरिटीवर घेऊन त्याच्यावर काम करणं सुरू करतो.